वाडी गावामध्ये दक्षिणमुखी मारुती मंदिराच्या प्रांगणात छत्रपती सहकारी कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्ताने उपस्थित असणारे साखर संघाचे माजी अध्यक्ष, ज्यांचं छत्रपती सहकारी कारखान्यावर नितांत प्रेम आहे, ते आदरणीय पृथ्वीराजजी जाचक, त्याचबरोबर व्यासपीठावर असणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष दत्तात्रय पवार, गावातील सर्वच प्रतिष्ठित मान्यवर, सर्वांचाच नामोल्लेख आता करत नाही, यासोबत आलेले आमचे सहकारी, गावच्या सरपंच आणि सर्वांनाच मनापासून मी सर्वप्रथम सगळ्यांचं स्वागत करतो. खऱ्या अर्थाने आजच्या निवडणुकीच्या निमित्ताने या व्यासपीठावर उभा असताना काही गोष्टी आपणासमोर क्लिअर करणं, काही गोष्टी सांगणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्याला जाणीवपूर्वक सांगावंसं वाटतंय की ग्रामपंचायत बेलवाडीची निवडणूक ज्यावेळेस लागली त्यावेळेस गेल्या 5 वर्षापूर्वीच माझी इच्छा होती गावामध्ये सरपंच पदासाठी, परंतु ती संधी आमच्या सहकाऱ्यांना दिली गेली आणि त्यानंतर मग महिलाचं आरक्षण पडल्यानंतर आपल्या सर्वांच्या मागणीनुसार सो मयुरी जामदार यांना आपण गावामध्ये उभा केला आणि सर्वांनी निवडून दिलं. त्यावेळेस मनापासून इच्छा होती की गावचं सरपंच पद असावं, गावामध्ये विकास काम करावं आणि त्या निमित्ताने माझी इच्छा होती, मॅडमची इच्छा होती आणि आम्ही उभा राहिलो आणि तुम्ही सर्वांनी प्रेम भरपूर दिलं. परंतु आता छत्रपती सहकारी कारखान्याच्या बाबतीत थोडासा विषय वेगळा होता. या आपणा सगळ्याच्या साक्षीने सांगतो की या निवडणुकीसाठी मी इच्छुक नव्हतो. शहाजी अण्णा शिंदेचं आता नाव झालं, अण्णांसाठीच आम्ही सगळे प्रयत्न करत होतो, परंतु योगायोग असा की अण्णांचा फॉर्म अवैध ठरला आणि परिस्थितीने पण काय युटर्न घेतला आणि ती उमेदवारी बापूंच्या कृपेने मला मिळाली. परंतु मित्रांनो सांगतोय, जी संधी आपण दिली त्या संधीचं सोनं नक्की करण्याची जबाबदारी बापू तुमच्या रूपाने करणार आहे, यात काही शंकाच नाही. या निवडणुकीच्या निमित्ताने अनेक दिग्गज लोकांनी फॉर्म भरले होते, गावामध्ये अनेक प्रतिष्ठित लोकांनी फॉर्म भरले होते, त्यांनी सगळ्यांनी जो फॉर्म विड्रॉल केला, मी त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी ही संधी दिल्यामुळे कदाचित मला ही उमेदवारी मिळालेली आहे. मित्रांनो, या उमेदवारीच्या निमित्ताने ही निवडणूक फार महत्वाची आहे. ही छत्रपतीची निवडणूक, छत्रपती कारखान्याची निवडणूक आपल्यासाठी का महत्वाची आहे? एक लक्षात घ्यावं, गावची निवडणूक असेल, एखादा ग्रामपंचायत सदस्य आपल्या विचाराचा नसेल, एखादा सरपंच आपल्या विचाराचा नसेल, थोडासा विकास काम कमी होईल, एखादी योजना आपल्याला मिळणार नाही. एखाद्या सोसायटीचा चेअरमन जर आपल्या विचाराचा नसेल तर कर्ज वाटपामध्ये थोडीशी अडचण निर्माण होईल. तालुक्याचा लोकप्रतिनिधी जर आपल्या विचाराचा नसेल तर थोडासा तालुक्याच्या विकासाची गती कमी होईल. परंतु मित्रांनो, छत्रपतीचा चेअरमन आणि संचालक मंडळ जर आपल्या विचाराचं नसेल तर मित्रांनो, आपल्या प्रपंचाचं नुकसान होणार आहे. कारण की कारखान्यातून निघणारा धूर आणि आपल्या सर्वसामान्य सभासदांच्या चुलीतून निघणारा धूर याचं नातं एकच आहे. कारण की तिथून येणाऱ्या पैशावरती, ऊसाच्या मोबदल्यावरती आपला प्रपंच चालत असतो. आपल्या मुलाचं ऍडमिशन असेल, घरातल्या कुणाचा दवाखान्याचा खर्च असेल, आपल्या मुलीचं लग्न असेल, या संपूर्ण प्रपंचाची घडी आपल्या कारखान्यावरती अवलंबून आहे. म्हणून मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून आपण भाव कमी घेतोय, त्याचे अनेक कारण आहेत. परंतु आताच्या घडीला छत्रपती सहकारी कारखाना अडचणीत आहे आणि अडचणीच्या काळामध्ये संपूर्ण राज्याला फक्त एकच नाव दिसलंय, ते पृथ्वीराज जाचक. कारण की त्यांच्याशिवाय या कारखान्याला पर्याय नाही, हे सर्वांनी मान्य केले. मित्रांनो, खऱ्या अर्थाने अनिल आबांनी सांगितलं की सेनापती महत्वाचा असतो आणि कुठल्याही खेळामध्ये कॅप्टनशिप महत्वाची असते आणि बापूंसारखं नेतृत्व आपल्या कारखान्याला लाभणार आहे. अनेक दांडगा अनुभव आहे. राज्य साखर संघाचे ते अध्यक्ष होते. छत्रपतीच्या काळात, बापूं चेअरमन पदाच्या काळात कारखान्याचं गतवैभव होतं. आतापर्यंत इतिहास आहे, कधी पृथ्वीराज बापूंनी स्वतःच्या गाडीमध्ये 1 रुपयाचं कारखान्याचं डिझेल टाकलं नाही. प्रशासनावरती कमांड, कामगारांवरती कमांड, सर्वांशी अतिशय प्रभावीपणे काम करून कारखाना चालवला होता. मित्रांनो, कारखान्याची आर्थिक घडी विस्कटलेली आहे आणि ही घडी जर भरून काढायची असेल तर आपल्याला राजसत्तेशिवाय पर्याय नाही. आता काहींनी मत व्यक्त केलं की बापूंनी सेपरेट पॅनल करायचा होता, परंतु मी या उलट बापूंचं बरोबर मत व्यक्त केलं होतं की केंद्रामध्ये सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे, राज्याचे केंद्राचे मंत्री अमित शाह हे सहकार मंत्री आहेत, आपल्याला त्यांची काही मदत घ्यावी लागेल. NCDCच्या माध्यमातून काही वित्तीय पुरवठा होतोय का बघावं लागेल. राज्य शिखर बँका कोणाच्या ताब्यात आहेत, जिल्हा मध्यवर्ती बँका कोणाच्या ताब्यात आहेत, त्यांची आपल्याला मदत घ्यावी लागणार. आणि सांगायला आनंद होतो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या सोबत आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या सोबत आहेत आणि अजितदादा तर आपल्या घरचे आहेत, त्यामुळे याच्यापासून काय आपल्याला अडचण येणार नाही. म्हणून ही घडी जर परत आणायची असेल तर या सगळ्यांचा आधार आपल्याला घेतला पाहिजे. या उलट जर आपण विचार केला, पुढच्या पॅनल पुढे कुठलंही विजन नाहीये, कारखाना कसा चालवायचा, या अडचणीतून कसा बाहेर करायचा, याचं कोणतंही उत्तर त्यांच्याकडे नाहीये. म्हणून खऱ्या अर्थाने या कारखान्याला अडचणीतून बाहेर काढलं. गेल्या पुढील काही वर्ष जर क्रशिंग व्यवस्थित झालं, 10-12 लाख जर टन झाला, ऊस गाळप झाला आणि तुमच्यासारख्या सर्व सभासदांनी कारखान्याला ऊस घातला तर कारखाना या आर्थिक अडचणीतून बाहेर बापू काढतील याचा आम्हाला ठाम विश्वास आहे. आणि आम्ही सर्व प्रयत्नशील राहू. या कारखान्याचे मालक म्हणून आम्ही तुमच्या पुढे कधी येणार नाही, या कारखान्याचे तुमच्या संपूर्ण 30,000 सभासदांचं सेवक म्हणून आम्ही काम करू, हा ठाम विश्वास या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. मित्रांनो, ही खरंच वेळ आहे जागा होण्याची.
या ठिकाणी राजकारण वेगळ्या पद्धतीने होईल. राजकारण करण्यासाठी अनेक व्यासपीठं आपल्याला उपलब्ध आहेत, परंतु छत्रपती सहकारी कारखान्याची निवडणूक ही आपल्या प्रपंचाची निवडणूक आहे. या ठिकाणी अनेक प्रकारचं राजकारण वेगवेगळ्या रूपाने आपल्या समोर येईल. काही ठिकाणी आता समजतंय एक एक मत मागितलं जात आहे, विरोधक एका एका मतावरती आलेले आहेत. पण एक लक्षात घ्या, ही वेळ कोणत्याही जातीचं राजकारणाची नाही, ही वेळ कुठल्याही धर्माच्या राजकारणाची नाही, ही वेळ कुठल्याही पाहुण्यांच्या राजकारणाची नाही. एक वेळ जर आपला पाहुणा आपल्या घरी आला आणि मतासाठी आपल्याला जर फोर्स करत असेल तर मी जाणीवपूर्वक सांगतोय, जर पाहुणा घरी आला तर त्याचा आदरातिथ्य करा, त्याला चहा द्या, आणखी बराच वेळ बसला तर त्याला जेवण द्या, परंतु त्यांनी सांगितल्याप्रमाणे मतदान मात्र कोणाला करू नका आणि आपलं बहुमूल्य मत फक्त वाया घालू नका. मित्रांनो, हे मत पृथ्वीराज बापूंना दिलं पाहिजे, हे मत या 21 सदस्यांना दिलं पाहिजे आणि हे सगळे तुमच्या सेवेसाठी कटिबद्ध असणार आहेत. मित्रांनो, छत्रपती सहकारी साखर कारखाना हा आपल्या आत्मीयतेचा भाग आहे. अतिशय हातावरती भाकरी घेऊन त्या माळरानावरती आपले पूर्वज तिथं होते आणि त्यांनी ते नंदनवन फुलवलेलं आहे. जर हा कारखाना अडचणीत गेला आणि मित्रांनो जर ही वेळ जर चुकली तर आपल्याच हाताने या कारखान्याला कुलूप लावायची वेळ येणार आहे. म्हणून जागे व्हा. विनंती एवढीच आहे की ही वेळ छत्रपती वाचवण्याची आहे, छत्रपती सहकारी साखर कारखाना वाचवण्याची आहे आणि ही वेळ वाचवण्यासाठी आपण सगळ्यांनी एका जीवाने एक येऊ. राजकारण राजकारणाच्या बाजूला ठेवू, गावच्या विकासासाठी जसं आपण एकत्र येत आहोत तसं छत्रपतीच्या विकासासाठी आपण सगळेजण एकत्र यावं. या गावातून मी उमेदवार आहे आणि बेलवाडीचं प्रचंड प्रेम माझ्यावरती आहे. बेलवाडीने दाखवून दिलंय आणि या इलेक्शनला दाखवून देतील यात काही शंका नाहीये. म्हणून खऱ्या अर्थाने मला, पृथ्वीराज बापूंना आणि यांच्यासोबत असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचं चिन्ह आहे कपबशी. येत्या 18 तारखेला आपण कपबशी निवडून देऊ आणि एक लक्षात घेऊ, कपबशी हे विजयाचं प्रतीक आहे. या कपबशीने बेलवाडीमध्ये इतिहास घडवलाय आणि कारखान्यात सुद्धा कपबशी हा इतिहास घडवणार आहे. आपल्या सगळ्याच्या सहकार्याने पुन्हा एकदा आपण कपबशी या चिन्हावरती शिक्का मारून आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्यावी ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.